नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, काल रात्री वाहन उचललेला, आता चाललोय बघायला, बघूया काय मिळते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. छोट्या वाहनात चाललोय बघा, यश आहे, रोशन आहे, पप्पा आहे आणि रमेश मामा आहे. आता वड्या काढायला घेतले. बघा मंडळी, आता यश गेला पालावर, रमेश मामा आणि मी, पप्पा रोशन अलग होणार आहे. आता आपण तिथे जाणार आहे त्या पालावर, पप्पा आणि रोशन मोठ्या वाण्यात जाणार. बघ काकाचा पण वाणा उचललाय, पहिला हजार आहे, तर बघू काय मिळते. भांगाय ना बोटे आले काय र मावरा आहे का?
आवरा आता माहीत पडेल तेव्हा ना, बघू तेव्हा.
थंडी पक्की आहे नाही?
अरे का.
चला मंडळी, जाला खाली करायला लागेल. आणि आता पाणी पण नाही उडला. यश त्या किनारी गेलाय, आपण जाऊ त्या किनारी. आपला किनार सुकलेले आहे, चार पाच गाड्या सुकलेल्या आहेत. पटकन आपण त्या किनारी पोचलो, नंतर जाला खाली करू. तर मंडळी, वातावरण बदलले, त्यामुळे माहूर काय पडेल ते सांगता नाही. तर रात्री पण भरपूर थंडी होती. आता बघूया काय मिळते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा मंडळी, आता रमेश मामा उतरणार, पाणी पण सुकलं इथे. सात आठ काड्या जास्त सुकलेत पाणी, इकडचा भाग सुकलाय बघा. रमेश मामा वरती गेलेला आहे जाला सोडायला, कारण की वरती पाणी सुकलेलं आहे. आपण चाललोय तर खाली. बघा मंडळी, रमेश मामा तिथे उतरलाय, आपण जाला खाली करत करत चाललोय खालप्यामध्ये. यश गेला आता वरती. ते मंडळी जाला पण खाली करून झाले बघा. यश सोडत इथे आला, परत होडीवर चाललाय. यशचे मेहनत, हवा भरपूर सुटले, काय मावरं पडेल आपल्याला पण नाही माहित. रात्री पण वाहन उचलताना हवा सुटलेली. बघा यश पण आला होडी घेती, बॉम्ब वाजायला घेतले, पक्षी भरपूर आलेले आहे त्यामुळे. आता बाप्पा पण येतात होडी घेती. मंडळी, यश त्या बोसक्यावर आहे, तिथे बोसकं वरून ठेवले, कारण की जे माव पाणी सुकल्यावर जे मावर येते त्या बोसक्यामध्ये ते, आणि एक इथे बोसकं गेले. एवढा खड्डा केलाय आपण, चिखल पण काढून ठेवलाय बघा. पप्पा पण आले होडी घेती. पाणी थोडाच उडलाय, स्लो चुकते आणि आपली होडी पण आली आहे.
तर मंडळी पहिला वाला आहे, व्हिडिओ काढणार नव्हतो पण मस्त वाला आलाय. चला बघा, एक नंबर मावरा आहे. मिक्सिंग मावर, मिक्सिंग मावर, पाणी पक्का उडते. कसे दाखवतो कोण मोठ्या मोठ्या शेवऱ्या आणि आकाश जवळ जा.
मावरा कमी आहे पण शेवरी मोठी आहे. एक नंबर काम केलं.
मस्त मावर आहे बघा, साईज मस्त आहे. मस्त मोठी मोठी कोलबी, बाद कोलबी आहे मस्त. बस.
बघा मंडळी, तिथे वॉल मारा घेतलाय बोर्डिंग मध्ये, एक वॉल टाकलाय, आता आपण वॉल मारा घेऊ. रोशन ये चला वॉल मारायला. रोशन पण आला, आता वॉल मारा घेऊ आपण. पाणी थांबलाय ना वलटीमध्ये, मावरं बसले ते हळूहळू उतरते बोसक्यामध्ये. बघा बोसक्यात काय समजत नाही, पण वॉल मारू, मावरं इथेच बसले असेल ते. या मंडळी रोशन पण आला वॉल मारायला. यांचीच की यांचीच की पुढची. तर मंडळी रोशन आलाय वॉल मारायला, आता वॉल मारून घेऊ. साईज मोठी आहे, बघू केवढे येते पहिले वॉलाला. काही काय आलं वॉलाला? एक नंबर वाला आहे मंडळी, समजत पण नाही. मावरं बघ कसं आपले. या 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 एक नंबर यार, समजलं पण नाही बघा मंडळी, एवढं मावरं बसते तर. पाण्यात लो सुकते ना तर मावरं गपचूप बसले. सोड. चिल्लीच आहे का रे? काय वेगळंच वाटलं. टाकीची ना चिल्लीच आहे, चिल्लीच आहे. बघा मंडळी चिल्लीच आहे.
अरे अरे
फाटलं फाटलं फाटलं, पल्ला खाली पहिले बाहेर गेला चिल्लीस.
तो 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 जाला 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 पलीकडे तिकडे तो
नको जाऊ, तू चिल्लीच होता. हा फाटा पडला ना, निघाला बाहेर. मंडळी पहिला बॉल बघा, लाल कोलबी बोई मावर आले. मावरे साईज एक नंबर आहे. वाटलं पण नव्हतं. मंडळी चिंबोर आणि खाले ना, त्याच्यातून चिल्लीच निघाला बाहेर. काय रोशन गेला बाहेर,
बिन आकाशची मा पाच बाजूलाच होता तर पण
चावा पण मारला, सरिक्स होता कारण फोन होता, नाही तर वरती असला तर पकडले असता, पण गेला तो पाण्यामध्ये. बघू दिसला तर पकडू.
निघाला लवकर. वल मारायला गेले पण तो पण तो निघाला. तो
माहुरं मस्त भेटले. रोशन दाखव माहुरं. बा बा बा, आला मसा लाल कोलबी आली आज. काही पण आले कोलबी,
कोलबी आले, शेवरी आले.
लाल कोलबी, कचरी कोलबी बोलतो.
शेवरी साईज पण मस्त आहे. मावरा कमी आहे पण साईज भारी आहे. वाटून मजा येईल आज पण.
थंडी गौरी आहे का रे रोशन?
तर
अकरा वाजले तरी थंडी लागते, एवढी आवाज सुटले मंडळी. चला आता बघू काय माहुरं मिळते.
मावर नाही आज, डबल जार होता. बघूया त्या हाताची मावर तुका लागेल. जायले लागला मावर आपण निवडून ठेवील आहे. बाकीचा टपन आहे. शेवटी बघा घाबुली कायशी घाबुली आहे. टोनी थोडा मावर आहे पण हाय बरं मावर आहे.
का म्हणले रमेश मामा पण आयला वलटीवर गेलाय रोशन बाण टाकायला. मावरा वलटीन गेले. मावरा कमी आहे पण साईज मस्त आहे, एक नंबर साईज आहे मावऱ्याची. त्याली वलटीचा वाला आहे, थोडा कचरा आहे याच्यात, थोडा भरपूर कचरा आहे. ये ये रोशन कचरा साईडला रे, तसे कचरा घे पटापट पटापट घे. रशीला अटकते ना मावरा. दुसरा पण वल मस्त आहे. निवल टपामध्ये टाकू कचरा याच्या. घे टपन घेऊ, घे निवडूया नाही तर. अगं बोलतोय बॉल पाखराला घेतलाय. मोठं मोठं मावरं घेऊ, बारकं सोडून टाकू. बघ काही गेलं रोशन, त्यासाठी लॉकर तू लॉकर काय जाईन ते. हो ते साईडला, हो ते साईडला, सगळं मावरं त्या चढेल नाही तर. ते झालं उतरी ते डायरेक्ट पाहिजे. शिंगाली मस्त मोहर आहे. चला पटापट म्हणजे मावरं निवडून घ्या.
दर्यांचा.
मंडळी चिलीच गेलेला तो पण भेटला जेमतेम. वलटीचा बसको दाबत दाबत होतो तेव्हाच बाहेर निघाला. बघा म्हणजे चिलीच बघा, हा चिलीच गेलेला जेमतेम भेटलाय. चला आता वाहन बघायला घेऊ.
माणसं मस्त पिलचा एक केला. हा चल हा मंडळी मान फुटला फुटला मंडळी काम फिट. हा मान टाकू. बस करो बस करो ते झालं झालं बरं झालं बरं. बाण फुटला अक्का बा काय पा काम फेल झाला याला. परत जावं लागेल त्यांची मला. पण पान फुटलं सगळं मावर पसरलं. आता काय सांगू तुम्हाला मंडळी, डबल महिन्यात आहे आता ही गाबुली शिवरे ना मंडळी, आयुष्यात टेस्टी ना मावरी आताचा.
हे थंडीचं मावर टेस्टी गाबुलीचं
मावर कमी आहे थंडी नाकात शिवरे पाहिजे खाली पायाखाली. बघा मंडळी, परत एकदा आपण नाही एक कणा घेतलाय, काय पलटी पिलाला घेतले. सगळं मावर चढले तर वरती बाण फुटल्यावर तेच प्रॉब्लेम असते, बाण बारका टाकल्यावर. बाबा जवळ सगळं मावरा. हो शिवरी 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 शिंगाली ते शिवरी शिंगाली दुसरी पण हो शिंगाली. आपलं समजाय नाही मला, अँड्रॉइड सारखं वाटतं आता व्हिडिओ काढतो तो.
वेगळंच वाटतं मला पण, वेगळंच वाटतं.
चल चल चल. बघा मंडळी, आज माहुरा आहे पण माहुरा बरा आहे, साईज मस्त, साईज तगडे आहे.
तगडे
ए शेवटी दाबले पण पाय खाली आईला आईला ते बघ शेवटी दिसते बघ ना. बाबा तर मस्त शिवऱ्यान साईज बघा. हम्म हम्म हम्म. चला का रॉशीला पाहिजे तरी पाठवतो बरोबर. पण आपण माहूर जाऊन घेऊ.
पलटी घालतात पलटी
हा जा थांबवता थोडी माहूर असेल.
ते दुसऱ्या जाल नेत असेल ते शोधून शोधून काढ.
पाखर पाखर तुम्ही समज चाललाय थोडं बस कोकण थोडं बाकी रेस्ट चाललाय आपला पण आपटला समजा.
चल चल वडील उठा की वडील उठव की.
डायरेक्ट जाऊया घरी पलू.
मंडळी, मावराची साईज बघा, एक नंबर आहे. टप धावायला घेतले, दोन टप आहे धावायचे. त्यांनी पडले मावरा, अर्धा टप काढले, ते थोडं मावरा आता धावून टाकतो. मावरा कमी आहेत म्हणजे मावरा धावायला घेतले, मला चिलीत परत भेटलं आपल्याला. बरोबर मग
मोठे वाहनांची
मोठे वाले भेटले माल काढले नाही.
चल बाबा होता.
ठीक आहे बाबा,
जाऊ मला आपले
नाही.
<laughs>
स्टार्ट झाले
चालू झालं.
बघा, पाखर बघा, बघा पाखर बघा, सपाटा गेला
ठीक आहे, मावरं कवरं तिथं बघून तिथं गावात पडते सुट्टी लागे मग.
टाकू लागले. पाटील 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 हा
ठीक आहे,
लास्ट अप आहे.
हा बरोबर वाटते
लास्ट टाक
दार मोठा होईल ना तर गोष्टी बोलली काय टाकू
टाक लास्ट अप. हे गेला पिलचा
पिलसा शेवरीच वाटते
शेवरी वाटते.
मंडळी. पिलसा शेवरी, शेवरी साईज बघा पिलसाच्या आसपास राहिले.
कौरी चिखल उरत होता.
तर मंडळी वाना पेलून झालेला आहे बघा, थोडंच मावरं पडले आज, जास्त मावरं नाही भेटलं कारण की काल भरपूर हवा सुटलेली आणि थंडी पण भरपूर होती.
आगा तू कोण चालवता झाला धाव
आम्हाला वाटलं मावरं पडेल पण नाही, पहिला जार होता तर मावरं पडायला पाहिजे होतं पण कमी पडलं.
आकाश आता मला
या उन्हात मावरं पण कमी आहे. आपण गेल्या उन्हात दिशादार एक पण नाही उचलला कारण की मावरच नव्हतं, त्यामुळे रात्री उचलत होतो कोलबीसाठी. झाला पाहिजे. रमेश मामा आला मंडळी.
वालटी वाकडी बोलते ना
हा रमेश मामा मावरं बघा, हे अशी टप पण भरला, दुसरा टप पण मावरा आहे अर्धा नाही
ये पंचर
टाक उडीन टाक बाबा. रोशन पाटील निवडले टाक उडीन, एक नंबर मावरा आला रमेश.
ये यार पंचर.
नाही मावरं कसं आहे वलटीनच थांबलं दार बाई टप पण भरला, साईज एक नंबर आहे. घे एवढं पण टाकेस. मंडळी पिलसा आणि मांगेली मधला फरक बघा, हा पिलसा आहे आणि मांगेली, मांगेलीमध्ये चॉकलेटीमध्ये येते, पिलसा थोडा ब्ल्यू मध्ये येते ना.
याचे पट हे पट्ट्या पण येतात बघा.
सालपड आणि शेवरी बघा त्यातला दाखव, हा पट्ट्या पण बघा. पिलसाला डोलच बोलतात
शेवरी सलपट ही चपट मासा आणि ही शेवरी.
हम्म. बॉय बघा मंडळी, ही तिसरी जात आहे सालपट. याची साईज छोटीच असते ना. ही शेवरी आपली. तर मंडळी, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मिळू अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye. चला आता घरी.